जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झाले, कशा शुभेच्छा देताय त्यांना वाढदिवसाच्या आणि यापुढे कसं काम करणार?
अ, आज हेमंत चतुरे यांचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज त्याच्या या प्रभागामध्ये अ, शिवसेने जनसंपर्क कार्यालय त्यांनी उघडलेले आहे. शिवसेनेचं संपर्क कार्यालय म्हणजे एक अ, मंदिर आहे असं आम्ही प्रत्येक शिवसैनिक मानतो. आमच्या या मंदिरामध्ये प्रत्येक येणारा सामान्य नागरिक एक आनंद आणि उत्साहाने रिटर्न जातो, परंतु त्याच्या मनामध्ये जी जी कामं घेऊन येतो ते नक्कीच त्याचं काम पूर्ण करून या मंदिरातनं तो बाहेर पडतो. नक्कीच हेमंतजी चतुरे आणि त्याचे सर्व पदाधिकारी या कार्यालयातनं ज्या ज्या लोकांच्या, सामान्य लोकांच्या अडीअडचणी असतील त्या पूर्ण करण्याचं काम इथनं करतो.
उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे, उपस्थिती लावणार आहे.
मी एकदम आनंदित आहे की अ, बदलापूर शहरामध्ये पूर्णकृती शिवछत्रपती शिवरायांचं ज्या बदलापूर गावामध्ये पायाने पदरपैसे झालं त्या महाराजांचा पुतळा या ठिकाणी अ, उभारलेला आहे. माझ्या त्याला शुभेच्छा आहेत. आमचे सर्व शिवसैनिक उद्या त्या कार्यक्रमाला हजर असतील.
सर, तुम्ही उपस्थित राहणार आहात?
आमचे सर्व शिवसैनिक म्हणजे मी पण आलो.
अर्थात. अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही दिवसात पार पडणार आहेत. वरिष्ठांशी सध्या चर्चा सुरू आहे. बावनकुळेंनी सुद्धा एक वक्तव्य केलं की एकत्रित निवडणूक लढवल्या जाणार. स्थानिक पातळीवर कसं चित्र पाहायला मिळेल बदलापूर?
आमचे बॉस कोण आहेत तुला माहिती आहे. या महाराष्ट्राचे उपमुख्य एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे दोघं जो निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे वामन म्हात्रे आणि त्यांची पूर्ण टीम काम करेल. ऐऱ्या गैऱ्यांचं आम्ही ऐकणार नाही आणि ऐऱ्या गैऱ्यांना जर शर्यत खेळायची असेल आमच्याबरोबर तर त्यांनी वरिष्ठांना तसं सांगावं की आम्ही आम्ही ग्राउंड लेवलला बघतो. मा- वामन म्हात्रे आणि वामन म्हात्रेची टीमची जशी दोन तीन वेळा लढाई झालेली तशी अजून तिसऱ्यांदा होईल. जो जिता वो सिकंदर. आणि नक्कीच आम्ही प्रत्येक सामान्य नागरिकाची नाल आमच्या प्रत्येक शिवसैनिकाशी जोडलेली आहे. लाईट जावो, पाणी जावो, कचरा उचलाचं काम असो, हे कोण डरकाळ्या फोडणारे करत नाही. हे सर्व माझे सामान्य शिवसैनिक, सामान्य नगरसेवक आम्ही करतो. म्हणून बोलणारे वेगळे असतात आणि मतदार करणारे वेगळे असतात. आणि नक्कीच मतदार राजा ह्या माझ्या बदलापूरच्या सर्व जे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी असतील.